गणेश उत्सवानंतर वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्री उत्सवाच्या तोंडावर फळं, फुले, भाज्या, डाळी, खाद्यपदार्थ यांच्या भावात दिवसेंदिवस वाढ होते. या महागाईचा नागरिकांना चांगलाच फटका बसणार असल्याचं भाववाढीवरून लक्षात येत आहे. नवरात्रीची चाहूल लागल्यामुळे घाऊक बाजारात फुले, रताळी, बटाटा, हिरवी मिरची, डाळी, साखर, शेंगदाणा, सफरचंद, मोसंबी, हिरव्या भाज्या आदी वस्तू महागत चालल्या आहेत. उपवासासाठी साबुदाणा, शेंगदाणा, बटाटे, रताळी, केळी, सफरचंद यांच्या मागणीत वाढ झाल्यामुळे यांच्या भावात वाढ झाल्याचं व्यापारी सांगतायत. तर नवरात्री उत्सवात पूजेसाठी सजावटी मोगरा, गुलाब, जास्वंद, झेंडू, चमेली, जरबेरा, शेवंती आदी फुलांच्या भावात थोड्या बहु प्रमाणात वाढ झाली आहे. साखरेची मागणी वाढल्याने साखरेच्या भावात प्रति क्विंटल पंचवीस रुपयांची वाढ झाली आहे. मार्केट यार्डात पुणे, सातारा, सोलापूर जिल्ह्यातून पपईची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी पपई अद्याप तरी गोडच लागते. हैदराबादच्या लिंबाची मार्केट यार्डात चांगलीच चलती सुरू आहे. हैदराबादच्या लिंबासाठी प्रति गोणीस पाचशे ते साडेसातशे रुपये भाव मिळाला, तर गावरान लिंबास दोनशे ते सातशे रुपये प्रति गोणी याप्रमाणेच मिळाले. फळभाज्या, पालेभाज्यांना चढता क्रम लावला असून महाराष्ट्रीयन बटाटा आणि मोसंबीही चांगलाच भाव खातोय. मार्केट यार्डात अननस पाच ट्रक, डाळिंब चाळीस टन, मोसंबी तीस टेम्पो, पपईची वीस टेम्पो एवढी आवक झाल्याचं मार्केट यार्डातील बड्या व्यापाऱ्यांनी सांगितलंय. एक डझन अननससाठी शंभर ते दोनशे पन्नास रुपये, एक किलो डाळिंबासाठी वीस ते पन्नास रुपये असे दर नागरिकांना मोजावे लागत आहेत. नवरात्रीच्या उत्सवासाठी रताळ्याचीही पस्तीस ट्रक म्हणजे साडेतीनशे टन इतकी आवक झाली. कोल्हापूर आणि कराड भागातील रताळास प्रति दहा किलोसाठी शंभर ते एकशे तीस रुपये एवढा भाव मिळाला आहे. दहा किलो बटाट्यासाठी ऐंशी ते एकशे वीस रुपये ग्राहकांना मोजावे लागत आहेत. हिरवी मिरची अधिकच तिखट होत चालल्यामुळे प्रति किलो मिरचीला तब्बल वीस ते तीस रुपये मोजावे लागत आहेत. केंद्र शासनाने गॅसवर घातलेल्या बंधनामुळे आणि साखर, गूळ, डाळी, खाद्यपदार्थ, फळं, फुले, भाज्या आदीच्या भाववाढीमुळे नवरात्री उत्सवावर महागाईचं विरजण पडणार की काय असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात घर करून बसलाय.